Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, आता साडे अकरा वाजत आहे. आम्ही आणि कार्तिक माऊलीला जात आहोत. तिथे संत गाडगेबाबाचा कार्यक्रम असल्यामुळं माझी बहीण आणि बहिणीचे मिस्टर सकाळीच गेले आठ साडेआठला. आता आम्ही निघत आहोत. चला, कैलाश हा कार्तिक पण येत आहे.
पाहिजे. म्हणून प्रथम चरणामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतात तर आपल्या
भेट ते चरित्र केले नारायण.
सुनबाई आले का? हा हा, सुनबाई नाही आली.
काय म्हणते बा? दोघी जणी काय म्हणते?
मजेत मस्त, काही विचारू नको.
नाव काय ठेवलं त्यांचं? नाव काय ठेवलं?
तिथी आणि तीर्था.
तिथी आणि तीर्था.
हो हो.
ह्या
ह्या आईची पोरगी, माझ्या इनबाई म्हणजे अं, बाबांच्या आजपास संबंध बाबांचे आणि त्यांचे.
मला पाणी घेशील का? पाणी घे बरं.
हा हा हो, खेळते.
काय
मीना ताई आहे ना तुम्ही?
हो, गौरखेडचे काकडे. आता नवीन पोरी तुम्हाला
नाही, हा मी प्रणयला ओळखतो. प्रणयला ओळखतो.
हो हा. पाहिलंच नाही ते तर बरोबर आहे, विचारत आहे.
आता
आता एवढं लक्षात नाही राहिलं.
मी प्रणयला चांगली ओळखतो.
बाबा होते तर खूप हौस होती यायचं.
काका नेहमी हो ना, नेहमी
मस्त बांधलं म्हटलं घर, छान झालं.
हा, ते हे झालं.
तिकडे अं, गाडी ते नांदगाव पेठला घेतला होता ना प्लॉट?
नांदगाव, नांदगाव खंडेश्वर.
नांदगाव खंडेश्वरला.
नांदगाव खंडेश्वरचा काढला आणि घर बांधलं.
हो का?
तिथं आहे.
तू कधी आली? सकाळी आली वाटते.
राहू देऊ.
अजून सोडून कोण आला? जाऊ हो काय चांगलं आहे. हो, पाणी चांगलंच आहे. माझं लक्षच नाही मगाशी. तू प्यायचं पाणी?
पे गिलास उचल.
हो.
वाशी उभ्या नाही.
खेड्यात जागेचं हेच नाही ना, जागा भरपूर.
बांधणार नव्हतो, पण कसं झालं होतं, सगळे म्हणे तुमचं शेत आहे, नाही.
आताच खाली केलं वाटते ते घर.
आ?
आताच खाली केलं काय?
नाही, महालक्ष्मीच्या वेळेस आलो. मग व्हायचं होतं प्लॉट खर्च व्हायचं.
हो, होते ना आता थोडं थोडं राहायला एक एक एक.
पण घर पाहिजे होतं, अर्जंट होतं.
हा,
खूप जुनं झालं, खूप झालं होतं.
ते एकदमच झालं होतं ना ते.
आता ते वरच्याचं काही हे नाही आहे.
पण खूपच मस्त वाटत होतं तिथं.
हा,
कुठे ना, तिथं खूप जण होते, लहानाचे मोठे झाले.
हो, वातावरण.
खूप छान वाटत होतं.
हा, वातावरण वेगळं वाटत.
मस्त ते कोठा ते
तेव्हा कसं आत्याच्या सगळ्या पोरी येत
येत
मायचं असं
होत्या.
होत्या सगळं आणि नातेवाईक वगैरे सगळं जमा व्हायचं.
असं वाटत होतं पाहायला येऊन राहतो असं वाटत.
आता सगळं वेगवेगळं झालंय एका ठिकाणी.
झालं ना, आता कसं साडेचार येते मग.
हे छान झालं.
ते गावातून आमचा संपर्कच तुटत होता म्हणून इथं घर बांधला आम्ही.
हा, नाही चांगलं झालं ना.
म्हणजे शेतही बाहेर गावी झालं.
हा, शेती तर नाही आता आहे ना?
शेत सातारला.
सातारा.
म्हणून इथं बांधलं, नाही तर आम्ही इथं बांधणार नव्हतो. आम्ही अमरावतीचं बांधणार होतो.
हो का? कुठे घेतला अमरावतीला?
अं, हे गोपालनगर नाही का, हे आपला सिपला कॉलेज, त्याच्या बाजूला, त्याच्या बाजूला
हा. हा.
आणि नंदू नंदुनी बांधलं तिथे काय अमरावतीला?
हो.
बांधला नाही, मोहन भाऊन बांधला.
मोहन भाऊ.
प्लॉट आहे.
झालं का हिचं बारावी?
नाही, यावर्षी आहे ना, आता जीएचे पेपर आहेत ना दहा तारखेपासून.
हो हो
नात आहे का?
हो.
हे जाणं येणं करते का मग?
नाही,
अमरावतीला राहते ना बहिणी, बहिणीकडे राहते.
रूम केली अमरावतीला?
आधी बहिणीकडे राहत होती साईनगरला.
हो हो
आता कसं मग तिथं रात्रीचं टाइम नऊ वाजत होते, संध्याकाळचा क्लास आहे.
हम्म. हो.
हो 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 हो
कसे ऑटोवाले तिथून येणं रात्रीचे नऊ वाजत होते, म्हणून मग रूम केली.
पैसे.
येणं जाणं खूप होत होतं ना, दोन दोन वेळा यायला लागत होतं.
हो का?
सकाळचा टाइम वेगळा आणि संध्याकाळचा टाइम वेगळा.
ट्युशनसाठी.
हो.
रूम मस्त. ते कसं बहिणीकडे लहान लहान मुलं येणं जाणं चालूच होते. अभ्यास होणार नाही, बारावीचं वर्ष
बरोबर आहे.
हम्म.
आहे.
बरोबर.
रूम केली. झाला आता दोन महिने, आता आठ दिवस झाले इकडेच आहे ते.
हो का? छान दिसते.
हायटेड आहे.
हा हा. दिसायला पण छान आहे.
बाबासारखी.
बाबासाहेब.
किती तीन रूम बांधले आहे ना? एक बेडरूम. हम्म.
इकडे आई रूम, इकडे ते महालक्ष्मी झाले.
हो का?
कसं म्हणजे इकडे
महालक्ष्मी राहते.
महालक्ष्मी कुठे इथे बसते का मग?
त्या रूम मध्ये तिकडे
तिकडल्या.
तिघाची झाली लग्न आहे?
नाही, लहानाच्या भात.
नाही, लायण्याचं व्हायचंय ना.
लहानाचं भात आहे ना, तेव्हा ऐकलं नाही, आता किती झालं.
हो ना, आता तर किती मुलं पडले आहे बाई.
आणि पोरी पोरींना खूप शिकलेल्या आहेत आता.
पोरीच नाही आहे. दुसरपण्याच मा दुसरपणही करायला तयार आहे पोरं बाई. हं.
आता राहिलं.
करायला तयार.
माझी पुतणी कुवाऱ्या पोराला दिली, पाच वर्षाचा मुलं आहे तिला. लग्न इतकं त्या पोरानंच केलं, यांनी एक रुपया नाही लावला. लग्नही चांगलं धूमधडाक्याने केलं. पोरीच नाही मिळत होत्या त्याला.
ते बरोबर त्याच वयात व्हावं लागत होतं.
हम्म.
नाही नाही होते ना, होऊन गेलं असतं बरं, चांगले चांगले लागत होते.
त्यावेळेस झालं असतं.
हा.
फ्रेंड्स, आम्ही आलो आहोत आज चोर माऊलीवरून. तिथे कार्यक्रम होता संत गाडगेबाबा पुण्यतिथी निमित्त. हरवर्षी तिथे राहते, वर्षातून एकदा हा कार्यक्रम होते तिथे चांगला. आज तिथे कीर्तन वगैरे, छान जेवण वगैरे होतं. मी आणि कार्तिक नंतर गेलो आणि माझी बहीण आणि माझ्या बहिणीचे मिस्टर ते आधीच गेले होते आठ साडेआठला. आम्ही आलो आहो, कार्तिक आणि मी. माझी बहीण आणि बहिणीचे मिस्टर यायचेच आहेत. छान कार्यक्रम झाला तिथे. खूप लोकांचं जेवण वगैरे राहते. गावातल्या पूर्ण लोकांना तिथे जेवायला बोलावतात. खूप छान कार्यक्रम झालेला आहे. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.